नमस्कार, basicmaths with Pranali मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण दशांश अपूर्णांक शिकत आहोत. आज आपण त्यांची बेरीज वजाबाकी कशी करायची ते बघायचं आहे. आता आपल्याला यांची बेरीज करायची असेल तर कसं करायचं? आपण जसे नेहमी आकडे लिहितो की नाही तसंच लिहायचं. आता समजा ह्या ठिकाणी जर असं असतं तर आपण काय केलं असतं, सोळा आणि अठरा आहेत असं समजून लिहा. म्हणजे फक्त दशांश एकमेकांच्या खाली लिहायचं, बाकी सगळे अंक मग जसे ह्या बाजूला असतील त्याप्रमाणे स्थानांच्या खाली एक एक स्थान लिहायचं, ह्या बाजूला पण तसंच करायचं. आता दशांश नंतरचं पहिलं स्थान आहे त्याच्या खाली दशांश नंतरच्या पहिल्या स्थानाचा अंक इथे लिहायचा. एवढं कळलं का? त्याचप्रमाणे ते काय येणार, हे असं येणार. दशांश मी सुरुवातीला लिहायचा. बेरीज मात्र आपण आपल्या नेहमीच्या पद्धतीने करायची. फक्त काय लक्षात घ्यायचं, दशांश चिन्ह विसरायचं नाही. दशांश चिन्हाप्रमाणे आधी संख्येची व्यवस्थित मांडणी करायची आणि खाली उत्तर लिहिल्यानंतर पण दशांश चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आता हे ऍक्च्युली काय होतं, शून्य दशांश पाच पाच म्हणजे अपूर्णांक कसं लिहिणार आपण, असं लिहिणार. तीन आहे तो कसं लिहिणार आपण, तीनशे दहा. आता यांची बेरीज सांगा मला कशी येणार, आठशे दहा होणार. समच्छेद आहेत, हे कसं लिहिणार आपण, शून्य दशांश आठ. आलं उत्तर. तर दशांश अपूर्णांकांच्या सगळ्या बेरीज आणि वजाबाकीचा अर्थ हा असतो. तर आपण ही उदाहरणं सोडून बघूया. हे काय आहे, तीन दशांश दोन, आठ दशांश पाच. मी काय सांगितलंय, दशांश चिन्ह आधी लिहून घ्या मांडणी करताना आणि दशांशाच्या आधीचे चिन्ह आधी अंक लिहून घ्या. इथं तीन आहे, आठ आहे, ठीक आहे. आणि दशांश नंतर एकच अंक असल्यामुळे ते एकमेकांच्या खाली येणार. आता आपण कशी करणार बेरीज यांची, नेहमीप्रमाणे पाच आणि दोन किती झाले, सात, तीन आणि आठ अकरा. आणि दशांश कुठे आहे, एका अंकानंतर आहे, त्यामुळे इथे दशांश येणार. एवढं समजलं? आपण पुढचं करू. आता सात पॉईंट चार आहे आणि सहा पॉईंट नऊ. बघा इथे दशांशाच्या खाली दशांश लिहिलं मी, चार आणि नऊ किती, तेरा. आता हातचा देताना काय वेगळं करायचं का नाही, आपण नेहमीप्रमाणे जसं हातचं देणार तसंच द्यायचं. किती येणार ह्याचं उत्तर, चौदा येणार. ठीक आहे. आणि दशांशाच्या खाली दशांश लिहायचा. आठ आणि चार बारा, हाताला गेले एक, एक आणि पाच सहा, दशांश इथे लागला माझा दोन आणि एक तीन. काय कठीण आहे का? अजिबात नाही. आता इथे मांडणी करताना बघा नऊ दशांश आहे, हा दशांशाच्या आधीचा आकडा जो आहे तो एक अंकी आहे आणि इकडे दोन अंकी आहे. नऊ किती लिहिणार मी एककाच्या घरात, हे एककचं घर आहे ना, मग दशांश लिहिणार आणि नऊ आणि आठ लिहून घेणार. यांची बेरीज करा बघू. पाच हातच्याला गेले एक, एक आणि नऊ दहा, हातच्याला गेला एक, बारा, हाताला गेला एक आणि तीन. आणि दशांश कुठे येणार, यांच्या खाली येणार. आता हे गणित कसं सोडवणार आपण, हे तर आपण लिहून घेतलं बरोबर. हे लिहिताना कसं लिहिणार आपण, अशा पद्धतीने लिहायचं की दशांशाच्या खाली दशांश आला पाहिजे. म्हणजे सहा येणार आणि इकडे तीन येणार. इथे काहीच नाही म्हणजे आपण काय अज्युम करतो, इकडे शून्य अज्युम करतो. मग सात शून्य सात, सहा आणि तीन नऊ, इथे दशांश येणार आणि पाच आणि सहा अकरा.
आपण आधीच्या भागात सेंटीमीटर मीटरचं कन्व्हर्जन कसं करायचं, पैसे रुपये कसं कन्व्हर्ट करायचं हे बघितलं होतं. मीटरमध्ये दशांश लागला म्हणजे काय असतं, हे सेंटीमीटर असतं आणि रुपयामध्ये दशांश असतं म्हणजे हे त्याचे पैसे असतात. आपल्याला एवढं माहिती आहे, शंभर सेंटीमीटर एक मीटर, शंभर पैसे एक रुपया. तुम्हाला अजून डिटेलमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही लिंक दिसत असलेल्या व्हिडिओवरती जाऊन चेक करू शकता. आता आपण हे कसं सोडवायचं, कसं लिहिणार आपण, ब्याण्णव दशांश आठ लिहून घेतले. आता मी अशा पद्धतीने लिहिणार की हा दशांश एका खाली एक आला पाहिजे. आता हे दशांशचं स्थान आहे, हे दशांश आहे, शतांश आहे. हे शतांशच्या ठिकाणी काहीच नाहीये, मग मग ते ब्लँक ठेवूया आणि आपण हे दशांशाच्या खालचं जे स्थान आहे ते दशांशाच्या खाली लिहून ठेवूया आणि शतांशाचं त्याच्या पुढे लिहायचं. बघा इथे गफलत झाली नाही पाहिजे, तुमचं काही चुकणार नाही दशांशामध्ये. फक्त ही एक गोष्ट चुकू शकते की तुम्ही हे लिहिताना आठ चुकून तीनच्या घरामध्ये लिहिला, तीन चुकून आठच्या घरात लिहिला, तुम्ही असं करू शकता. तर हे चुकला नाही तर तुम्हाला बाकीचं फक्त आकडे मूळ करायचे आहे. आता एककाच्या ठिकाणी एकक, दशक, हे शतक झालं, हे हजार स्थान झालं. ही मांडणी आल्यानंतर मला सांगा काय कठीण आहे का? आपल्याला एवढी बेरीज तर येतेच. आता इथे आपण पुढे शून्य लिहू शकतो. तीन, आठ आणि दोन दहा, हातला गेला एक, आठ, नऊ आणि दोन अकरा, हातला गेला एक, चार आणि एक. पुढे लिहायचं मीटर. समजा तुम्ही एवढे गणित केलं हा आणि मीटर नाही लिहिलं तरी तुमचे टीचर तुमचे मार्क कट करणार का? कारण तुम्ही तिथे एकक लिहिलं नाहीये. तुम्हाला एकक विचारले की नाही गणितामध्ये, तर उत्तरामध्ये पण तुम्ही गणित लिहिणं अपेक्षित असतं. आता हे काय आहे, रुपये आहे. तर आपण पहिला आकडा लिहून घेऊया. आता दशांशाच्या खाली दशांश लिहायचा. हे दशांश नंतर दोन होती, ते पण दशांश नंतर दोन आहे, ते इझी आहे. पंच्याहत्तरच्या खाली पण पंचवीस लिहिले. आता हे सातशे बेचाळीस असे लिहिणार, एककाच्या घरी एकक, दशकाच्या घरात दशक आणि हजारच्या हजार इथे ब्लँक आहे, शतकच्या ठिकाणी सात आहे. ठीक आहे, इथे रुपये लिहू शकता. हे किती होणार, शून्य हातला गेला एक, शून्य हातला गेला एक, बरोबर. हे शंभर झालं ना टोटल. मग किती येणार, नऊ आणि दोन अकरा, हातला गेला एक, अकरा, हातला गेला एक, आठ आणि एक. आता माझं उत्तर पूर्ण झालं का? नाही का? कारण मी ते दशांशातून टाकला नाहीये. आता दशांशानंतर किती आहे, सगळं शून्यच आहे. याचा अर्थ काय होणार, हाच होतो ना याचा अर्थ, बरोबर. ह्याच्या पुढे काय लिहायचं, फक्त मला रुपये लिहायचा आहे. एकक लिहायला विसरू नका. एकदम सोपं आहे की नाही दशांशाची बेरीज, वजाबाकी पण अशीच करायची आहे. आता आपण ही गणित सोडून बघूया. ही सगळ्या प्रकारची गणित मी इन्क्लूड करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे कसं लिहिणार आपण, शून्य दशांश आठ आहे तर त्याच्या खाली दशांश लिहून ते दोन येणार, ते शून्य येणार. वजाबाकी कसं साईन काय येणार, शून्य दशांश सहा येणार. दशांशाच्या खाली दशांश लिहिलं, सात वजा सहा एक आणि एक वजा शून्य एक, एक पॉईंट एक.
इथे एकदम सिंपल होतं, कुठे हातचे वगैरे काही नाहीये. आता बघा दोन मधून नऊ जातात का? नाही जात. आपण काय करतो, इथून हातचे घेतो. मग ह्यात पाचचे होतात चार आणि ह्या दोनचे होणार बारा. बारा हजार तीन सॉरी बारा हजार नऊ तीन दशांश दिला, चार हजार दोन दोन, सहातून चार गेले दोन. आलं उत्तर. हातचे त्याचे कळत नसतील तर तुम्ही वर दिसत असलेली लिंक चेक करा. हातचे तुम्ही वजाबाकी कशी करायची हे छान शिकून घ्या. तुम्हाला येत नसेल तर रिव्हिजन करा. तुम्हाला येत नसेल अजून पण काही हरकत नाही. आपल्याला एखादी गोष्ट येत नाहीये ह्यात कमीपणा नसतो, पण मला येत नाहीये आणि तरी पण मी त्याच्यात मेहनत घेत नाहीये, परत शिकत नाहीये, मग मात्र ती चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जर हातचे त्याला अजून पण येत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि हातचे वजाबाकी कशी करायची ते शिकून घ्या. It is never too late to learn. ठीक आहे, आपल्या शिकण्यासाठी कधी पण आपली वेळ गेलेली नसते. जब जागो तब सवेरा. आता या पाच मधून नऊ जाणार नाही तर मी बाजूने उधार घेणार. तर ते उसने घ्यायला शून्य आहे, त्यामुळे मला इथून उसने घ्यावं लागणार. आठचे होणार सात, ह्या शून्याचे दहा होऊन पुन्हा नऊ होणार, का मला इथे उसने द्यायचे आहे. ह्याचे होणार पंधरा, पंधरा वजा नऊ सहा, नऊतून सहा गेले तीन, दशांश टाकला, सात वजा सहा एक आणि सात वजा चार तीन. आलं उत्तर. आता आपण हे मोठं गणित दिसतंय की नाही ते सोडून बघूया. आणि दशांश टाकला, दशांशानंतर दोन अंक आहेत तर एकमेकांच्या खाली येतील. काय करायचं, दशांशाच्या नंतरचे अंक लिहिताना फक्त दशांश स्थानातले जे अंक आहेत दशांश स्थानात, शतांश स्थानातले अंक दश शतांश स्थानात, एवढं लक्षात ठेवा, मग तुम्हाला गडबड होणार नाही. इथे की तीन मधून सात जाणार नाही, मी हातचे घेते, ते तेरा होणार, चारचे होणार तीन, मग तेरातून सात गेले उरले सहा, तीनातून आठ जाणार नाही, पुन्हा दोन कडून हातचा घेणार, इथे गेला ते तेरा झाले, तेरातून चार, तेरातून आठ गेले किती उरले, पाच उरले. पुन्हा दशांश टाकला, दशांश चिन्ह टाकलं, एक मधून नऊ जाणार नाही, मी तीन मधून उसने घेते, इथे होणार अकरा, अकरातून नऊ गेले दोन, दोनातून पण सहा जाणार नाहीत, मी इथून उसना घेते, बारा झाले, बारातून सहा गेले सहा. आहे की नाही सोपं? आता समजा एखादा असा असला असता, हा मग काय केलं असतं आपण, आता हे दशांशानंतर एकच अंक आहे आणि ते दशांशानंतर दोन अंक आहेत, आपल्याला माहित आहे इथे काहीच नसेल पुढे तर आपण इथे शून्य अजून करतो, त्यामुळे ते ऐंशीतून छप्पन्न वजा करायचे आहेत. आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला दशांश अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी कशी करायची कळलं असेल. ह्यापेक्षा पण वेगळ्या प्रकारचं तुम्हाला कधी काही गणित आलं आणि तुम्हाला ते नाही समजलं किंवा ह्यातलं पण काही समजलं नसेल तर तुम्हाला कमेंट्स मधून कधीही विचारू शकता. तुम्ही नक्की विचारा, प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.